नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती हरभऱ्याची.
13 ऑगस्ट 2025 मध्ये पुणेमध्ये 43 क्विंटल जास्तीत दरमध्ये 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7950 रुपये.
तसेच
दोंडाईचामध्ये 4 क्विंटल जास्तीत दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. तसेच मांजरगावमध्ये 17 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5871, सर्वसाधारण दर 5800 रुपये. तसेच पैठणमध्ये 1 क्विंटल जास्तीत दर 2800 रुपये. तसेच हिंगोलीमध्ये 400 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5800, सर्वसाधारण दर 5730. तसेच करमाळमध्ये 1 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5200 रुपये. तसेच रिसोड.
हे होते आजचे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.